श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर हा आहे इथे सकाळचा टाईम. इथं आंबे धुवून घेतलेले आहेत मी. आता मी इथे कुकरमध्ये बटाटे शिजवून घेणार आहे. मी आज बटाट्याची भाजी, नेहमीची डाळ, भात, पुऱ्या, आमरस असं जेवण बनवणार आहे आणि कुरवड्या ज्या मी घरी बनवलेल्या आहेत त्या. तर आता इथं मी पीठ मळून घेते. नेहमीप्रमाणेच पीठ मळायचं आहे. ए पीठ मळताना अर्धी वाटी रवा टाकायचा आहे, दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे, मीठ टाकायचं आहे आणि नेहमी जसं मळतो त्याच पद्धतीने मळून घ्यायचं आहे पीठ. पाणी टाकून टाकून आपल्याला जास्त कडक ठेवायचं आहे, जास्त नरम नाही करायचं आहे. आता इथं कुकरच्या शिट्ट्या पण होत आलेल्या आहेत आणि तिकडे बाहेर मी मुलीला आंबे सोलायला सांगितले होते, मग तिने आंबे मला हे क सोलून दिले. आता मग मी इथं आमरस बनवून घेते, कारण उशीर होत होता, यांना ऑफिसला जायचं होतं आणि त्याच्यामध्ये माझं हे व्हिडिओ करायचं पण चालू होतं, त्याच्यामुळे अजूनच लेट होत होतं. नंतर हिरवी मिरची, लसूण आणि जिरं याचं मी वाटण करून घेतलं, कारण मला इथं बटाट्याची भाजी करायची होती. मी पिवळीच बटाट्याची भाजी करणार होती, पण नंतर विचार केला लाल करेन. आता पीठ मळून झालेलं आहे. आता इथं मसालासुद्धा मी वाटण करून झालं माझं, कुकरसुद्धा झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता इथं बटाटे ज्या कुकरमध्ये आहेत तो कुकर झालेला आहे, इथं डाळीचा पण झालेला आहे. नंतर इथं मी भाता भाजी आपण नेहमी बनवतो तशीच बनवायची आहे. तर सगळ्यात आधी मी इथं बटाटे सोलून घेतले, कारण त्याची सालसुद्धा मला काढायची होती. बटाटे असे शिजायला ठेवले होते, तिथे मी साल काढून घेते आणि बाजूला वाटणसुद्धा माझं तयार झालं आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि बाजूला दुसऱ्या कढईमध्ये मी पुऱ्या तळण्यासाठी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे, कारण ह्यांना उशीर होत होता, त्याच्यामुळे मला खूप पटपट पटपट करायचं होतं. आता तुम्ही बघू शकता इथं माझ्या बटाटेसुद्धा कट करून झालेले आहेत सालं काढून, कारण ते गरम होते आणि चटका लागत होता हाताला. पीठसुद्धा झालेलं आहे माझं, आता ते समोरच ठेवलेलं आहे आणि तिथं वाटणसुद्धा आहे. आता आपण भाजी करून घेऊया. आता भाजी करताना मी इथं कढीपत्ता टाकला आहे, लसूण ठेचून टाकलेलं आहे आणि जे वाटण केलं होतं ते टाकून घेतले. नंतर मसाले टाकायचे आहेत आपल्याला, बाकीचे गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर, पुन्हा काश्मीरी मसाला, आमचा घाटी मसाला, असे सगळे मसाले केलेत. मला पिवळी भाजी करायची होती तर मी इथं लालच केली. नंतर माझं प्लॅनिंग चेंज झालं आणि मिरच्या काही जास्त तिखट नव्हत्या, त्याच्यामुळे मग लाल मसालासुद्धा इथं वापरलेला आहे. आणि आता इथं भाजी माझी झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि नंतर कोथिंबीर टाकायची. नंतर मग आपली भाजी आता झाकण ठेवून पुन्हा एकदा दोन मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची, म्हणजे आपली भाजी पूर्णपणे तयार होईल. इथं डाळसुद्धा माझी तयार झालेली आहे. आता मी हिला फोडणी देणार आहे डाळीला. त्याच्या अगोदर जरा घोटून घेते रवीनी, कारण ती आता इथं बघू शकता इथं माझं भाजीसुद्धा तयार आहे. आता डाळसुद्धा तयार झालेली आहे, पीठसुद्धा मळून झालेलं आहे. आता इथं मला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. आता ह्यांना सगळ्यात आधी आम्हाला नाश्ता द्यायचा, कारण त्यांना उशीर होत होता, ऑफिसला जायचं होतं आणि त्याच्यामध्ये हे माझं वेगळंच चालू होतं, त्याच्यामुळे हे पटापट पटापट करून घेतलं मी. आता तुम्ही बघू शकता मीठसुद्धा टाकून घेतलं. आता डाळीमध्ये डाळसुद्धा आपली तयार झाली आहे, भाजीसुद्धा झाली. पटकन पुऱ्या लाटून घेतल्या मी आणि सगळ्यात आधी मग देवबाप्पांना मी बाजूला काढून घेतला आणि नंतर मग इथं त्यांना मी नाश्ता दिलेला आहे, कारण मला नैवेद्यसुद्धा दाखवायचा होता.
आणि त्यांना उशीर होत होता ऑफिसला, म्हणून त्याच्यामुळे मग मग पहिले मी त्यांचं करून घेतलं. त्यांना नाश्ता वगैरे दिला. नंतर मग त्यांना टिफिनसाठी पुऱ्या नको होत्या, त्यांना चपात्या पाहिजे होत्या. मग त्यांच्यासाठी मग मी चपात्या बनवून घेतल्या. आता कोण कोण चपात्या म्हणतं, कोण कोण पोळ्या म्हणतं. आता मी पटकन अशा चपात्या बनवून घेतल्या, कारण वेगळं असं पीठ नव्हतं, त्याच्यामुळे याच पिठाच्या मला चपात्यासुद्धा बनवायच्या होत्या. मग त्याच बनवून घेतल्या. चपात्या झाल्या की लगेच मी डब्बासुद्धा भरून घेतला. बाजूला भाजीसुद्धा झालेली आहे. इथं माझ्या कुरड्यासुद्धा तळून झालेल्या होत्या. मग पटकन डबा वगैरे भरून घेतला. नंतर मग मी मस्त दारामध्ये अशी रांगोळी काढली. मी नेहमी काढत असते रांगोळी, मी प्रयत्न करत असते छान छान रांगोळ्या काढायचा. तर तुम्ही नक्की सांगू शकता की ही रांगोळी तुम्हाला आवडली का. रांगोळी झाल्याच्या नंतर मस्त कलर वगैरे भरून घेतले. देवपूजा वगैरे झाल्याच्या नंतर मग नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. तर अशी मी साजरी केली अक्षय तृतीया. तुम्हाला पण अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला माझे व्लॉग आवडतात का नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा आणि नेहमी खात राहा. हे आहे जेवण. अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा.